सगळ्यांचं अपॉइंटमेंट लेटर, तुमची पाकिटं दाखवा, तुमच्या खिशात किती पैसे आहेत, सगळ्यांचे पैसे काय तपासा. तुमचं नाव काय?
हनुमंत भालके.
हनुमंत हनुमंत.
भालके.
कुठले? कृषी विभाग. तुमचं नाव काय?
बालाजी बेवनाळे, कृषी विभाग.
कृषी विभाग. फोटो दादा या. तुमचं नाव काय?
प्रदीप पुंजे.
प्रदू पुंजे.
प्रदीप पुंजे.
आणि महाराष्ट्रातले सगळे आहात?
हो सर.
सगळा तुमचा अपॉइंटमेंट लेटर दाखवा. कधीपासून नोकरीत आहात? किती जणांना तपासलंय?
तपासतोय सर.
किती नावं सांगा पटपट पटपट.
सर, आपली पहिलीच अ, सभा असल्यामुळे आपल्याला तपासतोय
माझी पहिलीच, जर म्हणाल मीच पहिला गिराईक.
सर. आता काय करणार सर?
हा, आज आता मोदी येतात, मोदींकडे पाठवतो ना तुम्हाला. सोलापूरचा एअरपोर्ट बंद आहे.
हो सर, हो, तपास सर, काय अडचण
नाही नाही, अडचण नाही. मोदींना तपासलं, त्यांना सस्पेंड केलं होतं ओरिसामध्ये. आता आज मोदींची तपासणी झालीच पाहिजे, ही परत माझी जाहीर सभेतली मागणी आहे. तपासा या या पोलीस दादा या या, तुमचं पण फोटो काढतो या.
हो सर. नाही, ते आपल्या बंदोबस्त.
आपल्या बरोबर या या. काय तपासायचंय? लवकर या. एक काम करता का, बॅग ठेवतो तुमच्याकडे, मी आल्यावरती, नाही तर तुम्ही पुढच्या मुक्कामावरती घेऊन जा ना, मला प्रॉब्लेम नाही. या तपासा, या या या. कोण आहे, कोण बघतोय? अरे बघा ना, लाजू नका. सगळ्यांची नावं आले ती जाणार तर टीव्हीवर तुम्हाला प्रसिद्धी छान मिळणार आहे, काय काळजी करायचं कारण नाही. नाही बघा हो, अरे बघा हो, लाजू नका. ठीक आहे, चला. माझा काय तुमच्यावरती राग नाहीये. मला फक्त यांचा एकतर्फी जो कारभार चाललाय, मला जो न्याय तोच मोदींना पण लागला पाहिजे, कारण मोदी पण प्रचाराला येत आहेत. ठीक आहे, ठीक आहे. तुमच्यावरती काय माझा राग नाही, तुम्ही काय काळजी करू नका. हा, धन्यवाद. जय महाराष्ट्र. आनंदात राहा. महाराष्ट्रातले आहात ना सगळे?
हो.
हा, मग महाराष्ट्रासाठी जगायचं, महाराष्ट्रासाठी मरायचं. बाकीच्यांच्या नोकऱ्या चाकऱ्या इतर राज्यातल्यांच्या करायच्या नाहीत. हा, चल, धन्यवाद.